Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. सातारा जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सातारा जिल्ह्यापासून जवळ असलेल्या अजिंक्यतारा किल्ल्यावरती एकाच जागेवर मुलीचा सडलेल्या अवस्थेत तर बिबट्याचा एका झाडावर मृतदेह आढळून आल्याने सातारा जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे.
सातारा शहरापासून जवळ असलेल्या अजिंक्यतारा किल्ल्यावर एका मुलीचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. तर त्याच मृतदेहाशेजारी असलेल्या एका झाडावर मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्याने घटनेचे गूढ वाढले आहे. किल्ल्याच्या दक्षिण दरवाजापासून काही अंतरावरील कठड्यावरून अंदाजे एका महिन्यापूर्वी युवतीने उडी मारून आत्महत्या केली असावी असा अंदाज बांधण्यात येत आहे. मात्र झाडावर बिबट्याचा मृतदेह आणि झाडाखाली सडलेल्या अवस्थेत युवतीचा मृतदेह या घटनेने मोठी खळबळ उडाली असून घटनास्थळी सातारा शहर पोलीस आणि वन विभागाचे कर्मचारी दाखल झाले आहेत. घटनेची माहिती घेण्याचे काम सुरू असून ती युवती कोण आहे, तिची ओळख पटवण्याचे काम पोलिसांना करावे लागणार आहे. विषप्राशन करून युवतीने आत्महत्या केली असावी आणि तिचा मृतदेह बिबट्याने खाल्ल्याने त्याचाही मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दोघांचे शवविच्छेदन केल्यानंतर अधिक माहिती समोर येणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.